नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज अकरा एप्रिल रोजीचा मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. स्पेशल व्हिडिओ लागण म्हशीचा आपण तुम्हाला दाखवतोय. भाकड म्हशींचा तीन महिने, चार महिने, पाच महिने, सात महिने अशा तुम्हाला गाभण म्हशीचा आपण बाजार वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुमच्या कमेंट्सच होत्या की लागण म्हैस दाखवा मालेगावचा, तर खास करून आपण तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तालुका मालेगाव, जिल्हा नाशिकचा बाजार आहे. या बाजारामध्ये जाफराबादी जातीच्या जास्त करून लागण भाकड म्हशी आलेली असतात आणि काही गावरान म्हैसाणा जातीच्या आलेल्या असतात. मुरा जातीच्या म्हशी धुळे, मालेगाव, चाळीसगाव या बाजारामध्ये येत नाही. जास्त करून जाफराबादी जातीच्याच आणि म्हैसाणा गावरानमध्ये मिक्स म्हशी आलेल्या असतात. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. इथले काही गावातले व्यापारी असतील, काही बाहेरचे असतील, तर त्यांच्या पण तुम्हाला म्हशी दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. बाजारात लागण म्हशी आलेली आहे, भाकड म्हशी, त्या आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज मालेगावचा भाकड म्हैस बाजार दाखवतोय, लागण म्हशींचा बाजार. आता मालेगावचा बाजारामध्ये सोनू गवडी यांनी दोन म्हशी आणलेली आहे. आता म्हशी वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. हे किती महिन्याचे आहे सोनू भाऊ?
तीन तीन महिन्याच्या, तीन तीन
तीन तीन महिन्याचे आहे का? किती होते आज आपल्याकडं?
चार म्हशी होत्या, दोन विकल्या, दोन बाकी आहेत.
दोन बाकी आहे का आपल्याकडं? बरं बरं.
आणि कमी किमतीत आहे.
हे कमी किमतीमध्ये आहे का?
सांगायचे तीनच्याले एक एक लाख वीस हजार किंमत आहे.
जोड्याचे एकवीस सांगायचे.
हो, सांगायची किंमत आहे. आले हिच्याले पंचेचाळीस हजाराची द्यायची आहे.
हिला पंचेचाळीस हजारला द्यायची,
हा, हिचे पंचावन्न हजार सांगायचे, पंचेचाळीसची द्यायची.
पंचेचाळीसला द्यायची.
हिचे पासष्ट हजार किंमत सांगायचे, पंचावन्न हजारची देऊन टाकायची.
हा, ती पंचावन्न हजारला देऊन टाकायची का?
तिला मागणी झाली त्रेपन्न हजाराची, तिला मागणी झाली बेचाळीसची.
हा हा. हिला बेचाळीसची मागणी झाली, हिला पंचेचाळीसला आपल्याला द्यायची.
हो हो, पंचेचाळीसची देऊन टाकायची, तिला पंचावन्नची देऊन टाकायची. आणि जोडा मागते पंच्याण्णव हजाराचा, पाच हजार रुपये दलाली आहे.
बरं बरं बरं. हा हा.
आपण फायनल त्यांना एक लाख रुपये सांगितले जोड्याचे.
पण फायनल एक लाख सांगितलेले. जोडा असा ही पंच्याण्णव हजारला मागितला जातोय का? तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, म्हशीची शिंग वगैरे बघून घ्या तुम्ही. हे बघा,
आता वर हे बघ शेठ, दूध पण आहे बरं का तिला. या ना इकडे, या ना.
दूध आहे का?
हे हे दूध पण आहे मशीनला.
हे बघा.
हे
तर बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, दूध आहे म्हशींना दूध.
दूध आहे मशीनला लागेल हे. रस्त्यात मस्त हिशोबात म्हशी.
बरोबर. किती दूध आहे सोनू यांना?
त्यांना अडीच अडीच लिटर दूध दूध राहील ते आता.
अडीच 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 लिटर दूध देऊ राहिले का?
हो, एकदम हिशोबात आहे.
बरं.
काय आहे, खालीच्या भावात आहे पंचेचाळीस हजार रुपये.
हो ना, हो ना, इथे काय एकदम कमीमध्ये मिळते खरं.
तिला खाली म्हणून पन्नास हजाराची घ्यावं लागेल दुधाची म्हणून.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, एवढ्या स्वस्त मध्ये तुम्हाला आज म्हशी मिळणार आहे सोनूकडं. तर सोनू भाऊ, तुमचा नंबर बोला.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
बरोबर. आज जरी तर जरी नाही विकल्या तर उद्या चाळीसगावचा बाजार.
उद्या चाळीस घाला.
तर बरं. तर बघा मित्रांनो, आज जर जरी नाही विकल्या गेल्या तरी उद्या तुम्हाला या चाळीसगावच्या बाजारामध्ये म्हशी मिळतील. जर कोणाला खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर संपर्क करून खरेदी करून घ्या, कारण की अशी म्हैस तुम्हाला पंचेचाळीस हजार लागणमध्ये मिळणार नाही मित्रांनो कधी.
असं आहे का?
गवळी समाजचे अध्यक्ष.
तुम्ही कितीला मागितली हो? तुम्ही कितीला मागितली?
मी अजून मागितली नाही, ती एकदा सांगू राहिली.
ती एकदा सांगू राहिले का? किती महिन्याची?
किती महिन्याची? पाच महिन्याची.
पाच महिन्याची का? बरं बरं.
नंबर नंबर सांगा तुमचा.
काय नाव तुमचं?
रमेश कमलाकर गवळी.
व्यापार आहे का आपला? बरं बरं, करा मग व्यवहार. मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार चालू आहे, लाईव्ह व्यवहार चालू आहे. गावातले व्यापारी आहे. मित्रांनो, आता इथं एक मोठी म्हैस आलेली आहे लागणमध्ये. किती महिन्याची भाऊ?
अडीच महिन्याची.
अडीच महिन्याची का? आणि राहणार कुठले आहे तुम्ही राहणार?
राहणार द्यानी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, अडीच महिन्याची म्हैस बघा तुम्ही, I T D म्हैस मोठ्या मापाची आहे.
हाय हाय.
आणि दूध पण आहे का भाऊला?
मा दूध आहे सहा लिटर.
दोघा टायमाचं सहा लिटर दूध आहे. अडीच महिन्याची आहे. काय सांगायला, काय किंमत वगैरेची?
एक लाख रुपये.
काही मागणी लागली?
हा लागली.
कितीला मागत आहे?
सत्तर हजार.
सत्तर हजारची मागत आहे, एक लाख सांगायची. तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, सत्तर हजारला मागणी लागलेली, एक लाख रुपये सांगायची किंमत आहे. म्हैस वगैरे बघून घ्या, अडीच महिन्याची. हे बघा हाईट वगैरे बघा तुम्ही, मोठ्या मापाची म्हैस आलेली. कुठले आहे तुम्ही, कोणतं गाव बोलले?
मालेगाव.
मालेगावचे आहे ना? बरं. तर आलेले आहे मित्रांनो मालेगावच्या बाजारामध्ये. आता कसं आहे, आता कमी झालेले, जशी हिवाळ्यामध्ये म्हशी येतात तसं आता नाही आहे, मोजक्या म्हशी आलेल्या आहे बाजारामध्ये. बरं, हा भाऊ, संपर्क आहे का तुमच्याकडं? कॉन्टॅक्ट नंबर आहे का? बोला.
सत्तर अठ्ठावीस चौवेचाळीस सतरा एकोणावीस.
काय नाव तुमचं?
खंडू गवळी.
बरोबर, चालेल. नेहमी आणता का म्हशी तुम्ही?
हा नेहमी आणतो.
बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, जर कोणाला म्हशी खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. पण एक म्हैस आहे, याची पण तुम्हाला किंमत वगैरे आपण सांगतो. किती महिन्याची भाऊ ही? पाच महिन्याची का? काय भाव हिचा? सत्तर सांगायचं आहे. कोणी मागणी मागितली का बाजारामध्ये?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्नला मागणी लागलेली. तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजारला मागणी लागलेली आहे म्हैसला. म्हैस बघा तुम्ही, हे बघा म्हैस. गावातले का तुम्ही? बरं, काय नाव तुमचं?
बबलू हरी गवळी.
नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं? बोला बरं.
त्र्याण्णव पंचवीस शहाऐंशी आठशे पाच.
त्र्याण्णव पण हम्म आठशे पाच. नेहमी म्हशी आणता का तुम्ही?
हा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण त्यांचा नंबर दिलेला आहे, तर संपर्क करून घ्या. त्यांच्याकडे म्हशी अवेलेबल असतात नेहमी. हे बघा, किती महिन्याची? किती महिन्याची ही? अडीच महिन्याची का? काय भाव वगैरेचा? एक लाख तीस हजार रुपये अडीच महिन्याची. तर बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे, जातीवंत आहे, अडीच महिन्याची, एक तीस सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. <clears throat> म्हैस वगैरे बघा तुम्ही, रुबाब बघा मित्रांनो म्हशीचा, रुबाबदार म्हैस आहे. हे बघा, एकदम देखणी पण आहे मित्रांनो, एकदम तयार आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे. किंमत तशी सांगितली त्यांनी एकतीस, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. कुठल्या बाजार तुम्ही?
नंबर आहे का तुमच्याकडं?
आहे ना.
बोला बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अकरा झिरो सहा.
नेहमी म्हशी असतात का आपल्याकडं? बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशी त्यांच्याकडे नेहमी अवेलेबल असतात. आपण तुम्हाला म्हैस दाखवलेली आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करा. आता इथले काही बाकीचे व्यापारी चाळीसगावकडचे, ते तुम्हाला उद्या त्यांच्या म्हशी मिळतील. बघा मित्रांनो, या इकडं पण काही लागण म्हशी आहेत. आपल्या इकडं काही धुळेकडचे व्यापारी आलेले असतात, ते आग्रा साईडचे. हे बघा, सात महिने, चार महिने, पाच महिने अशा म्हशी तिथं. आता जसा हिवाळ्यामध्ये बाजार भरतो म्हशींचा, इथं लागण म्हशींचा, तशी आता म्हशी नाही आहे, कमी म्हशी आहे. जर कोणालाही लागण म्हशी खरेदीसाठी इथं बाजारामध्ये यायचं असेल तर एखाद्या वेळेस इथले आपण तुम्हाला व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला असतो, त्यांना विचारपूस करूनच येत जा. कारण आता बघा, मी पण आता तीन तीन एक महिन्यानंतर या बाजारामध्ये येतोय. आता येण्याचं कारण असं होतं कारण की मला कमेंट्स होतं की मालेगावचा म्हैस बाजार दाखवा, तर खास करून त्यांच्यासाठी आलेलो आहे. तर हे बघा, इकडं पण काही लागणी म्हशी तीन महिने, चार महिने, सहा महिने, साडेसहा महिने असे इथं पण आहेत मित्रांनो म्हशी आलेल्या. हे बघा, हे बघा म्हशी वगैरे. आता कसं आहे, म्हशींची किंमत कशी असते, एखादी पंचेचाळीसला मिळते, पन्नासला पण मिळते, जातीवंत राहिली ते मध्ये तुम्हाला सत्तर ऐंशीला पण मिळते मित्रांनो. अशा वगैरे म्हशींची किमती वगैरे. पण आज तर सध्या कमीच झालेले आहे भाव म्हशींचे. हे बघा, तुम्हाला जेवढ्या बाजारात लागण म्हशी आलेल्या होत्या आपण तेवढ्या संपूर्ण दाखवलेल्या आहे. आता कसं आहे का, प्रत्येक म्हशीची काही इथं किंमत वगैरे विचारता येत नाही, पण काय क्वालिटीच्या म्हशी होत्या ती क्वालिटी आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. हे बघा म्हशी, ते आपण पूर्ण लागण म्हशी आलेली आहे, चार महिने, पाच महिने, तीन महिने अशा सर्व.